आमसभा ही एका आर्थिक वर्षासाठी असते, त्यामुळे प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये आमसभा होणं गरजेचं आहे. आमसभेमुळे जनतेला प्रत्यक्षात सर्व विभागांच्या कामाची माहिती तसंच प्रत्येक होणाऱ्या विकास कामात पारदर्शकताही निर्माण होते. तसंच जनतेला थेट अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी थेट संवाद साधता येतो आणि आपले प्रश्न, समस्या त्यांच्यासमोर मांडता येतात. तर तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांवरती स्थानिक आमदार, खासदारांसह लोकप्रतिनिधींच्या समोर चर्चा होऊन त्याची सोडवणूक व्हावी या हेतूनं वर्षाला आमसभा घ्यावी असे संकेत आहेत. महाराष्ट्रामध्ये 1962 त्रिस्तरीय पंचायत राजव्यवस्था अस्तित्वात आली. त्यावेळी पंचायत समिती, जिल्हा परिषदेसह शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची सुद्धा माहिती व्हावी, तालुक्यातील जटिल प्रश्न मार्गी लागावेत ह्यासाठी 1967ला आमसभा घेण्याचा निर्णय झालाय. पण हे करत असताना त्याला संविधानिक अधिकार दिला गेला नाहीये. त्या सभेला स्वतः जिल्हा परिषदेच्या आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून त्या दिवशीच्या कार्यक्रमाचं प्रोसिडिंग झालं पाहिजे. त्यानुसार वर्षभरात त्याची अंमलबजावणी होणं अपेक्षित असतं. गेल्या 50 वर्षात सुरुवातीला कालावधी सोडला तर अलीकडे आमसभांचा विसरच ह्या प्रशासनाबरोबर लोकप्रतिनिधींना सुद्धा पडलाय असं वास्तव सध्या समोर येत आहे. वास्तविक ह्या आमसभांमधनं तालुक्यातील प्रश्न मार्गी लागतात, त्यामुळे ह्या आमसभा तालुक्याच्या केंद्रस्थानी मानल्या गेल्या पाहिजेत.